सर्वार्थदाने के चरण नेत्रमके गौरी नारायणी मादेवेश्वाय नमो नमः जगदं जगदं निराद्रम् हरि ओम मतो देवा अवंतनो यतो विक्कुरवे जक्रमे द्वितीय तत्धामे जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम अकोल्यात आज बावीस जानेवारीला बिर्ला राम मंदिरात एक लक्ष वेळा राम रक्षापठनाचा संकल्प केला होता आज साधारण पाच हजार आठशे साठ महिलांनी प्रभू रामचंद्राच्या या बिर्ला राम मंदिराच्या मंदिरात रामरक्षापठन केले असून या सुंदर संकल्पनेला अकोलेकरांनी तसेच अकोल्याच्या महिलांनी जे दिलेल्या पाठिंबाबद्दल त्यांच्या मी फार फार आभार व्यक्त करतो आहे या सुंदर अशा या सुजनी ऐतिहासिक कार्यक्रमाला का ऐतिहासिक शनी शिर्डीच्या साई शनीवरून आपण जे पुष्पवर्षा आणला होता त्याचा अभिषेकसुद्धा रामरक्षाच्या वेळेस काळात सुरू होता अकोलेकरांनी दिलेल्या पाठिंबाबद्दल त्यांचे पुन्हा आभार करून मी थांबतो जय श्रीराम जय